जय श्री कृष्णा मित्रांनो, सर्वांना मकर संक्रांतीच्या हार्दिक शुभेच्छा. आज या व्हिडिओमध्ये आपण जाणून घेणार आहोत की मकर संक्रांतीला कोणत्या वस्तूचे दान करावे, कोणत्या वस्तू दान करू नयेत, तसेच मकर संक्रांतीला 14 वस्तूचे दान का केले जाते हे आपण या व्हिडिओमध्ये जाणून घेणार आहोत. makar sankranti हा सर्वाधिक लाभदायक सण मानला जातो. मकर संक्रांतीला दान करणे खूपच महत्त्वाचे असते. या दिवशी जे काही दान केले जाते ते अनेक पटीने वाढून परत मिळते असे मानले जाते. मकर संक्रांतीचा अर्थ काय आहे? makar sankranti तेव्हाच येते जेव्हा सूर्यदेव मकर राशीत प्रवेश करतात. जेव्हा सूर्य मकर राशीत प्रवेश करतात तेव्हा हा दिवस makar sankranti म्हणून साजरा केला जातो. दान करताना कोणत्या गोष्टी दान कराव्यात आणि कोणत्या गोष्टी दान करू नयेत हे जाणून घेणे खूप आवश्यक आहे, कारण चुकीच्या वस्तूचे दान केल्यास लाभाऐवजी हानीही होऊ शकते. तर दान कोणाला करावे? दान गरजू व्यक्तीला, ब्राह्मणाला, साधू संतांना किंवा ज्यांना खरोखरच गरज आहे अशा लोकांना करावे. दान नेहमी श्रद्धेने आणि योग्य भावनेने केले पाहिजे. जेव्हा तुमचे पाप कर्म वाढते तेव्हा तुमची प्रगती होते, पण जेव्हा पाप कर्म वाढते तेव्हा अडचणीही वाढतात. दान करण्याचा भाव मनात ठेवावा. आपण जे सत्कर्म किंवा दान करतो त्याचे फळ आपल्याला याच जीवनात किंवा मृत्यूनंतर परलोकात मिळते. गरुड पुराणात असे म्हटले आहे की आपण जे दान करतो ते सर्व परलोकात आपल्या कामी येते. जेव्हा प्राणी आपला देह त्यागून परलोकात जातो तेव्हा त्याचा मार्ग खूप कठीण असतो. तिथे आपण केलेले दानच आपल्याला मदत करते. जर आपण योग्य वस्तूचे दान केले असेल तर त्या ठिकाणी मार्गावर आपल्याला सर्व सोयी सुविधा मिळतात आणि प्रवास सोपा होतो. उदाहरणार्थ, जर एखाद्याने पादत्राणे, चप्पल, बूट दान केले असतील तर त्याला तो कठीण मार्ग पार करणे सोपे जाते. मकर संक्रांतीच्या दिवशी केलेले छोटेसे दान देखील मोठे पुण्य देते. त्यामुळे ही संधी हातातून जाऊ देऊ नका. दानासाठी काही महत्त्वाच्या वस्तू व त्याचे नियम पाहूयात. 14 वस्तूचे दान. मकर संक्रांतीला 14 वस्तू दान करण्याची परंपरा आहे. मकर संक्रांतीला 14 वस्तूचे दान करण्याचे विशेष महत्त्व आहे. या 14 वस्तू म्हणजे तीळ, तांदूळ, गूळ, उडीद डाळ, गहू, मीठ, तेल, कापूस, वस्त्र, भांडे, सुवर्ण शक्य असल्यास तांबे, दूध आणि फळे.
नारळ किंवा गोळे. तुम्ही 14 नारळ किंवा सुक्या खोबऱ्याचे 14 गोळे दान करू शकता. हे दान अतिशय शुभ मानले जाते. सुवासिनींसाठी सुहाग साहित्य. सुहासिनी महिलांना सौभाग्याचे लेणं म्हणजेच सुहाग साहित्य दान करणे खूप पुण्यकारक मानले जाते. यात तुम्ही बिंदी, लिपस्टिक, काजळ, मेहंदी अशा 14 वस्तूचे संच किंवा किट बनवून दान करू शकता. जर 14 संच देणे शक्य नसेल तर एका पाकिटात 14 वस्तू ठेवून असे 14 संच द्या किंवा फक्त 14 बिंदीची पाकिटे किंवा 14 मेहंदीचे पुडे देखील तुम्ही देऊ शकता. तर हे दान कुणाला द्यावे? हे दान आपल्या कुटुंबातील मोठ्या स्त्रियांना, उदाहरणार्थ जाऊ, नणंद, सासू किंवा ओळखीच्या गरजू सुवासिनींना द्यावे. भांडी दान. तुम्ही 14 भांडी देखील वाटू शकता. उदाहरणार्थ छोटे तांबे, ग्लास किंवा वाट्या. स्टीलची भांडी किंवा तांब्याचा लोटा दान करणे उत्तम मानले जाते. तांब्याचा लोटा. तांब्याचा लोटा देवाला अतिशय प्रिय आहे, त्यामुळे तो पंडितांना किंवा ब्राह्मणांना दान करावा. रिकामे भांडे दान करू नये. त्यात थोडे धान्य किंवा गूळ, तिळाचे लाडू भरून दान करावे. वस्त्रदान. थंडीच्या दिवसात 14 गरम कपडे, स्वेटर, ब्लँकेट, टोपी किंवा हातमोजे दान करणे अत्यंत फलदायी ठरते. इतर वस्तूही तुम्ही दान करू शकता. तुम्ही 14 छत्र्या, काळ्या रंगाची छत्री विशेष, टॉर्च किंवा लाडू दान करू शकता. दानाची पद्धत आणि त्याचे नियम. दान करण्यापूर्वी तुम्ही संकल्प करावा. हातात थोडे गंगाजल किंवा शुद्ध पाणी घेऊन देवाचे आणि स्वतःच्या गोत्राचे स्मरण करून दान अर्पण करावे. दान नेहमी सत्पात्री ब्राह्मणाला किंवा खरोखर गरज असलेल्या व्यक्तीलाच द्यावे. या दिवशी तिळाचे दान केल्याने शनिदोष शांत होतो. तांदळाचे दान केल्याने अन्नधान्याची कमतरता दूर होते. गुळाचे दान केल्याने जीवनातील कटुता दूर होते. उडीद डाळ दान केल्याने आरोग्य लाभते. वस्त्रदान केल्याने दरिद्रता नष्ट होते. तेल दान केल्याने शारीरिक कष्ट कमी होतात. मीठ दान केल्याने जीवनातील अडचणी दूर होतात. मकर संक्रांतीला सूर्यदेव उत्तरायणात प्रवेश करतात. उत्तरायण काळ अत्यंत शुभ मानला जातो. या काळात केलेले पुण्य अनेक पटीने फळ देते. या दिवशी दान केल्यास ते अक्षय पुण्य मानले जाते, म्हणजेच ते कधीही नष्ट होत नाही. म्हणूनच मकर संक्रांतीला दान करणे अत्यंत महत्त्वाचे आहे. मकर संक्रांतीला कोणत्या वस्तू दान करू नयेत? या दिवशी लोखंडी वस्तू, चामड्याच्या वस्तू, काळे कपडे किंवा मद्य यांचे दान करू नये. तुम्ही जे काही दान कराल ते श्रद्धेने करा. यामुळे तुमचे वैवाहिक जीवन सुखी राहते आणि नशीब बलवत्तर होते. मित्रांनो, जर तुम्हाला ही माहिती उपयुक्त वाटली असेल तर कृपया व्हिडिओला लाईक करा, आपल्या मित्रांसोबत शेअर करा आणि चॅनलला सबस्क्राईब करा, जेणेकरून अशाच प्रकारची धार्मिक आणि उपयुक्त माहिती तुम्हाला सतत मिळत राहील. धन्यवाद. जय श्रीकृष्ण.